आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. युतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्याने आगरी सेनेच्या ambarnath तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. शनिवारी आगरी सेनेचे प्रमुख rajaram salvi यांनी kalyan लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना आगरी सेनेचा पाठिंबा असल्याचे जाहीर केले.
महाआघाडीचे उमेदवार babaji_patil हे आगरी समाजाचे आहेत. त्यांना पाठिंबा द्यायचे सोडून आगरी सेनेच्या प्रमुखांनी श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा दिला. त्यामुळे नाराज झालेले ambarnath तालुक्यातील आगरी सेनेचे तालुका अध्यक्ष निलेश रसाळ, कार्याध्यक्ष, युवक अध्यक्ष, तालुका विभाग प्रमुख यासारख्या अनेक महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. आगरी सेनेत पडलेली फूट श्रीकांत शिंदे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय.
अ, माननीय राजारामजी साळवी साहेबांनी जो आहे अ, युतीला पाठिंबा करायचा आदेश दिला आहे, परंतु जो kalyan लोकसभेचा जो उमेदवार आहे अ, राष्ट्रवादी आघाडीचा, जो जो आहे आगरी समाजाचा आहे आणि आगरी समा आम्ही aagri sena जी खोलली आहे किंवा चालू केली आहे, जिथे जे सर्वजण कार्यकर्ते आहेत त्या पूर्णपणे आगरी समाजाचे आहेत, पण त्यांच्या म मनाच्या ज्या भावना आहेत त्या दुखावल्या जात आहेत. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांशी मिळून जे आम्ही एक निर्णय घेतला आहे की आगरी समाजाचा जो babaji_patil आहे, जे उमेदवार आहे, यांनाच आम्ही जाहीर पाठिंबा देणार आहे आणि अन्यथा जर काही प- साहेबांचा जे आदेश आहे त्यासाठी आम्ही जो आहे आगरी सेनेचे जे पदाधिकारी आहेत सर्वांनी राजीनामा द्यायचा निर्णय घेतलेला आहे.
किती पदाधिकारी आहेत या भागामध्ये?
या प- भागामध्ये सं शंभर ते दीडशे पदाधिकारी आहेत आणि त्याचबरोबर कार्यकर्ते आमचे पाच ते दहा हजार कार्यकर्ते आहेत.
किती प्रभाव पडू शकतो या निवडणुकीवर?
निवडणुकीवरती याचा चांगलाच प्रभाव पडणार आहे, कारण की हा जो आगरी समाज आहे हा एक चांगला निर्णय देणारा समाज आहे आणि याची जी मतं आहेत तीच निर्णय देणार आहेत आणि यामुळे खूप सारे जे उमेदवार आहेत आपले babaji_patil यांना चांगला त्याचा फायदा होणार आहे.
दरम्यान kalyan महापालिकेतील सत्तावीस गाव त्याचबरोबर ambarnath तालुक्यात बहुसंख्येने असलेला आगरी समाज kalyan लोकसभा मतदारसंघात मोठा उलटफेर करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आकाश सहानेसह शुभम साळुंके, swanandmedia, ambarnath.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.